धुळ्यात महिला सशक्तीकरण मेळावा संपन्न. याबाबत अधिकृत असे की महिला व बाल विकास विभाग यांच्या वतीने आज भव्य महिला सशक्तीकरण मेळावा संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, आमदार मंजुळाताई गावित, आमदार काशीराम पावरा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आयुक्त अमिता दगडे पाटील, विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, समादेशक प्रभाकर शिंदे, जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती ममता हटकर, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालकल्याण विभाग जिल्हा परिषद धुळेचे हेमंतराव भदाने, बाल विकास प्रकल्प अधिकारी धुळे नंदुरबारचे रवींद्र सिसोदे, बाल विकास प्रकल्प अधिकारी धुळे शहर दीपक घाटे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव, जिल्हा समन्वयक अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळाचे जगन्नाथ वानखेडकर आदी सर्व पदाधिकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या महिला सशक्तीकरण मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. धुळे शहरातील राज्य राखीव पोलीस गट क्रमांक सहा येथील मैदानात सदर हा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील सर्वच विभागातील स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते व त्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांसंदर्भात या ठिकाणी महिलांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती देखील देण्यात आली. महिला सक्षमीकरण प्रक्रिया लोक लोकाभिमुख करून महिलांना संघटित करणे, त्यांना प्रशिक्षित करणे, स्वावलंबी करणे, महिलांशी संबंधित राबविण्यात येत असणाऱ्या सर्व योजना लोकाभिमुख करणे, तसेच महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी या महिला सशक्तीकरणाचे मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने देखील भरोसा सेल दामिनी पथक यांच्या वतीने या ठिकाणी महिलांना सुरक्षेसंदर्भात देखील या ठिकाणी पथक वाटप करण्यात आले व त्या संदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आले करण्यात आले. तर तर या प्रसंगी या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पाटील, मोनाली पगारे, कामिनी पाटील, पल्लवी शिंदे, मनीषा पाटील, प्रियंका उमाडे आदी सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर त्याचबरोबर अनेक शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी महिलांनी या सर्व महिला सशक्तीकरण मेळाव्याचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण अधिकारी कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
प्रत्येक महिलांच्या खात्यात पैसे पडणार नाही तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. हे आपली सरकार आहे, देना बँकची सरकार आहे. हे आपली सरकारने आजपर्यंत फक्त आपल्याला देण्याचेच काम केलं आहे. ही खटाखट खटाखट योजना नाही, तर ही फटाफट फटाफट योजना आहे, जे आपल्या योजना महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पोहोचणारी योजना आहे. आज आणि महिला बालकल्याणच्या विभागांचे मी खूप मनापासून धन्यवाद करते, कारण या विभागामध्ये जे महिला काम करत आहे, माझे अंगणवाडीत आहे, त्यांनी प्रत्येक महिलांचे फॉर्म भरून घेतले, त्यांनी या योजनाचा लाभ मिळवून दिला. त्याबद्दल मी तुमचे अंगणवाडी त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद करते आणि कौतुक करते. आताच दोन तीन त्यांच्या हे जे मिळालं आहे ते त्यांची कामाची पावती त्यांना मिळाली आहे, त्याबद्दल मी माझ्या मनापासून धन्यवाद करते. आपल्याला माहीत आहे की माननीय प्रधानी नरेंद्र मोदी साहेब आपला भारत विकसित भारत करायचे आणि जर आपल्याला विकसित करायचे असेल तर आपला भारत हे जे पन्नास महिला आहे त्यांना विकसित केलं तरच आपलं भारत हे विकसित भारत होईल. आणि जेव्हापासून मोदी सरकार आहे, आपल्या महिलांच्या केला गेला आहे, आपल्या महिलांनी अनेक योजना काढली आहे. उज्ज्वला गॅससारखी योजना आज ठिकाणी आणि आपल्याला योजनाची माहितीच आहे. आणि आपण ज्या अंगणवाडीच्या माध्यमातून त्यांना पोषण हा आहे आणि जे महिला आहे जे शेतात शकत नाही त्यांनाही सरकारकडून डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये मिळतात. फक्त महिलाच नाही तर मुलींच्या शिक्षणासाठी सुकन्या योजना आणि बरेचसे योजना आहे. आणि ज्या मुलींना चांगली पुढे इच्छा असते, इंजिनियर करायची असते, परंतु जास्त फी असले ते मुली शकत नाही, तर आज सरकारने एक वर्षात फक्त बारा फी केली आहे. आज मुली ते स्वप्न पूर्ण करू शकतात आणि ते जाऊ शकतात.
जिल्हा परिषदेच्या आपल्या सभापती मॅडम, समाज कल्याणचे सभापती, या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सतत पाठपुरावा करून प्रत्येक दिवस स्वतःहून पाठपुरावा करून घेतले असे आपले आदरणीय जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री जितेंद्र पापळकर सर, विशालजी नरवाडे साहेब, जिल्हा परिषदचे सी ओ साहेब यांनी देखील वेळोवेळी पाठपुरावा करून कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर आपल्याला या प्रशासनाच्या अनुषंगाने जे काही सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सहकार्य केले असे आपले नेहमी सक्षम तत्पर चोवीस तास मदत करणारे श्रीकांतजी धिवरे साहेब पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर ॲडिशनल आपल्याला नवीन मिळालेले अधिकरणीय सर, मंचावर बसलेले सगळे मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी महिला लाडकी बहीण योजनेसाठी वेळोवेळी चोवीस तास पूर्ण जिल्ह्याच्या सहकार्य करणारे जिल्हा अग्रणी बँकेचे आदरणीय एल डी एम सर की ज्यांनी खरंच आम्हाला या महिला लाडक्या बहिणीच्या करत असताना सुट्टीच्या दिवशी सहकार्य करून महिलांच्या आधार सिलेक्टसाठी आता त्याच्याकडे आले ते ते कामच आहेत. त्याचबरोबर आम्हाला मिळालेले आमचे माझे अधिकारी जिल्हा परिषद पवार सर, आमचे चाटे सर आणि मला मोठे भाऊ म्हणून लाभले बदाने साहेब आणि माझी पूर्ण टीम की ज्या टीमने मला कुठल्याही प्रकारचं सहकार्य सगळेच कमी पडले नाही. माझे पूर्ण सहकारी बांधव, महसूल विभाग, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, जी चेअर आणि कमिटी जी महाराष्ट्र शासनासाठी नेमणूक केली होती त्यांचे जे प्रतिनिधी या कमिटी नुपूर नुपूर.